हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Mindset Motivation या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचे विचारच तुमचे जीवन घडवत आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल, एक अशी अद्भुत शक्ती जी तुमच्या जीवनात पैसा, यश, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यात मदत करते. जर तुम्हाला तुमचे भविष्य बदलायचे असेल, नकारात्मकता दूर करायची असेल आणि तुमच्या स्वप्नांना वास्तवात बदलायचे असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग तुमचे जीवन बदलण्याचा हा प्रवास सुरू करूया. पहिल्यांदा आपण law of attraction म्हणजे काय हे पाहूया. सोप्या शब्दात सांगायचे तर law of attraction म्हणजे तुमच्या विचारांची शक्ती. तुम्ही दिवसातून ज्या गोष्टींचा जास्त विचार करता, त्याच गोष्टी हळूहळू तुमच्या आयुष्यात येऊ लागतात. जर तुम्ही नेहमी म्हणत असाल, माझ्याकडे पैसा नाही, मी अपयशी आहे, माझ्याकडून काहीच होणार नाही, तर अशा गोष्टीच तुमच्या आयुष्यात वाढतात. पण जर तुम्ही म्हणाल, मी यशस्वी आहे, माझ्या आयुष्यात पैसे सहज येतात, मी स्वप्न पूर्ण करू शकतो, तर युनिव्हर्स त्याच दिशेने तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करते. कारण तुमचे विचार म्हणजेच ऊर्जा आहे आणि ऊर्जा नेहमी सारख्या ऊर्जेला आकर्षित करते. Law of attraction वापरण्याचे तीन सोपे नियम. आता आपण शिकणार आहोत law of attraction वापरायचे तीन प्रभावी नियम. पहिला नियम आहे मागा, म्हणजे आस्क. सर्वात आधी तुम्हाला स्वतःशी स्पष्ट व्हावे लागेल, तुम्हाला नक्की काय हवे आहे. असे नाही की फक्त म्हणायचे, मला श्रीमंत व्हायचे आहे. पण स्वतःला विचारा, मला किती पैसे हवेत? मला कसे जीवन जगायचे आहे? तुम्ही लक्ष्य जितके स्पष्ट, तितके युनिव्हर्सला तुम्हाला ते देणे सोपे जाते. दुसरा नियम आहे बिलीव्ह, म्हणजे विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही काही मागता तेव्हा त्यावर 100% विश्वास ठेवा. असे वाटले पाहिजे की ते आधीच तुमच्या आयुष्यात आले आहे. उदाहरणार्थ, मी आधीच यशस्वी आहे, पैसे माझ्याकडे सहज येतात, माझे जीवन समृद्ध झाले आहे. तिसरा नियम आहे भावनांचा नियम, म्हणजे रूल ऑफ इमोशन्स. भावनांचा नियम म्हणजे काय? लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सांगितले जाते की तुमच्या भावना म्हणजे ऊर्जा असते. तुम्ही ज्या भावना अधिक वेळ अनुभवता, त्याच प्रकारच्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आकर्षित होतात. सोप्या भाषेत सांगायचे तर जसं तुम्ही आतून वाटता तसं बाहेर आयुष्यात घडायला लागतं.
भावना का महत्त्वाच्या असतात? फक्त मनात विचार करणं पुरेसं नसतं, त्या विचारामागे खरी भावना असली पाहिजे. उदाहरणार्थ, फक्त म्हणणे "मी श्रीमंत आहे", आतून आनंद, कृतज्ञता आणि विश्वास वाटणे. मी खूप आनंदी आहे कारण माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. ह्या भावना युनिव्हर्सपर्यंत तुमचा मजबूत संदेश पोहोचवतात. भावनांचा नियम कसा काम करतो? तुमच्या भावना is equal to तुमची फ्रिक्वेन्सी. युनिव्हर्स is equal to त्या फ्रिक्वेन्सीला मॅच होणाऱ्या गोष्टी आयुष्यात आणते. जर तुमच्या मनात सतत भीती असेल तर भीतीचे अनुभव वाढतात. आनंद असेल तर आनंदाचे प्रसंग वाढतात. कृतज्ञता असेल तर चांगल्या गोष्टी वाढतात. भावनांचा नियम कसा वापरायचा? दररोज हे 5 स्टेप्स फॉलो करा. डोळे बंद करा. तुम्हाला जे हवं आहे ते आधीच मिळाल्यासारखं व्हिज्युअलाइज करा. आनंद, समाधान, कृतज्ञता मनात निर्माण करा. मनात म्हणा, मला जे हवं आहे ते आधीच माझं आहे. रोज किमान 5-10 मिनिटे हे करा. शक्तिशाली भावना मंत्र म्हणजे अफर्मेशन्स घेऊयात. दररोज मोठ्या आवाजात बोला, मी आनंदी आहे कारण माझे स्वप्न पूर्ण झाले आहे. मी विश्वावर विश्वास ठेवत आहे. माझ्या भावना सकारात्मक आहेत आणि माझं आयुष्य बदलत आहे. आता आपण शक्तिशाली अफर्मेशन्स घेऊयात. आता हा सगळ्यात शक्तिशाली भाग आहे. हा भाग ऐकताना किंवा पाहताना तुमच्या मनात कोणतीही शंका ठेवू नका. शांत बसा, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि माझ्या मागे हे वाक्य बोला. मी सकारात्मक ऊर्जा आहे. माझे विचार माझे जीवन घडवतात. माझ्या आयुष्यात पैसे सहजतेने येतात. मी यशस्वी आणि आत्मविश्वासू व्यक्ती आहे. माझी स्वप्न पूर्ण होत आहेत. युनिव्हर्स नेहमी माझ्या बाजूने आहे. माझे जीवन आनंद, शांती आणि समृद्धीने भरले आहे. आता शेवटी लक्षात ठेवा, तुमचे विचार हीच तुमची खरी शक्ती आहे. तुमचं मन शांत ठेवा, सकारात्मक विचारांचा सराव रोज करा आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. आजपासून ठरवा की तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहणार आणि तुमच्या स्वप्नांच्या दिशेने पावले टाकणार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि यश लवकरच येवो. धन्यवाद.